हाय मित्रांनो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर पुण्याला आलेल्याचा दुसरा दिवस होता ना, आम्ही चाललो होतो एकवीरा देवीला. तर सोनू आमच्यासोबत काही नव्हती, आम्ही तिघं होतो. म्हणजे भैया होता, जावेचा मुलगा होता आणि सोनू त्यांच्यासोबत होती आणि ह्या आमच्यासोबत होता. 5 मिनटाचा रस्ता झाला का लगेच झोपून गेला. सोनू पण तशीच करते, पण ती काय आमच्यासोबत नव्हती, त्यामुळे तिला घेणं काय जड गेलं नव्हतं. तर पोचलो होतो आणि पायऱ्या चढून चढून अक्षरशः इतकं पायाचं गोळं वरती आलं होतं ना की बसच. सोनूला पण जास्त उचलून घेतली नव्हती, ती पण तिला पण आम्ही चालवतच घेऊन निघालो होतो. तर तिचे पप्पा म्हटले, मी म्हणतो त्यांना उचलून घ्या, तर ते म्हणले नको चालवत थोड्या वेळानंतर घेतो उचलून, कारण ना मोकळं चालणं होत नव्हतं, तर उरावर घेऊन कुठं चालणार असं झालं होतं. तिला पण मजा वाटत होती, ती पण काय म्हटली नाही मला उचलून घ्या काय घ्या. तर तिला ना आत्ताच तो काय म्हणतात बेल्ट घेतला होता, तिनं ते हरवून टाकला गाडीवर, कुठं पडला तिला समजलं नाही. तर छान होता, पहिल्यांदाच घातला होता आणि तिथंच त्याचं उद्घाटन पण केलं तिनं, पाडून टाकलं. तर आम्ही पुढं होतो आणि ह्यांना काही चालणं जुरकत नव्हतं, सोनं आणि हळूहळू एकदम चाललं होतं. तर दर्शन वगैरे झाल्यानंतर ना आम्ही बाहेर आलो, भरपूर गर्दी होती, त्यामुळे आतमध्ये काही दर्शनाला गेलो नाही, कारण सोनू दम नाही काढत हे तुम्हाला पण माहिती आहे. प्रत्येक वेळेस तिची तीच बोंब असते, तिला लगेच उलट्याचा ह्याचा त्रास सुरू होतो. जाताना अजिबात प्रवासात काहीच त्रास झाला नाही, कशाच नाही, पण येताना इतका त्रास झाला ना, तुम्ही नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. अक्षरशः इतका वैताग आला होता ना, असं वाटलं चुकून गेलो, कशाला गेलो असं व्हायला लागलेलं. तर चढताना भरपूर त्रास झाला, पण उतरताना काय वाटत नव्हतं. आणि सहली आली होती, भरपूर गर्दी होती. तर सोनूचं बघा चाललं होतं. आम्ही इथून काही खरेदी केली नव्हती, फक्त एक चष्मा घेतला होता तो पण ह्यांना, दुसरं काही घेतलं नव्हतं. आणि मला इथं काही शूट घेऊ वाटत नव्हतं, कारण भरपूर गर्दी होती, सगळी माणसं तोंडाकडे बघायची. तर हे म्हणायचं घे ना, नको तिथं घेशील आणि पाहिजे तिथं द्यायला, पाहिजे तिथं घ्यायला तुला काय होतं, कारण प्रत्येक जणांचं फोटो वगैरे काढणं सुरूच होतं. तर फोटो पण काढलेत, फोटो मी पुढं टाकेलच तुम्हाला. तर इथं उतरताना मला भीती वाटत होती, मी म्हटलं होतं की यांना मी चालत येते, इतकं उतार होता ना की बसच मी म्हटलं की मी चालत, मला यांच्यावर अजिबात विश्वास नाही, कारण हे गाडी एकदम भंगार चालवतात, अजिबात नीट चालवत नाही. तर सोनूला पण आम्ही मागच दिलं आणि भैयाला पण मागच दिलं होतं. आम्ही दोघंच या गाडीवरती होतो, ते मागून येत होते. मला भीती वाटते यांच्या गाडीवर बसायची, कारण एकदम फास्ट गाडी चालवणार, धडपडत चालवणार, बघणार नाही आजूबाजूला, असं काम असतं त्यांचं. सगळ्याच व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करावं लागणार आहे, कारण ना गाडींचा आवाज होत होता, वाऱ्याचा आवाज येत होता, तुम्हाला माहीत आहे आता वारं तर किती असतं, त्यामुळं जिथे तिथं मी बोलले होते ना तिथं मागं बॅकग्राऊंडला अजिबात काहीतरी वेगळाच आवाज येत होता ना. आता मला रिस्क नको, त्यामुळं मी कॉपीराईटचा इश्यू नकोच वाटतो मला, म्हणूनसाठी. तर तिथून निघालो, थोडं रस्त्यात थांबलो, आईस्क्रीम वगैरे खाल्लं, जास्त दुसरं काय खाल्लं नाही, पण आईस्क्रीम खाल्लं होतं ना. आणि आता भरपूर त्रास व्हायला लागला आहे सर्दीचा ह्याचा. आणि आम्ही अजिबात बसलो नाही घरी.
आता तुम्हाला नाही पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल की पुढे काय कुटाणा झाला होता, काय नाही आहे ते. आणि आले होते मला कमेंट पण, या आमच्या घरी, आम्ही पण पुण्यात राहतो. पण नेक्स्ट टाईम आलो ना तर नक्की येईल आम्ही. आत्ता गडबडीत धावती भेट होती आमची, म्हणजे आम्ही ठरवून असं गेलो नव्हतो की आम्ही जाईलच म्हणून, असं सहजपणे गेलो होतो. आम्ही जास्त काही फिरलो नव्हतो, सकाळी गेलो आणि 4-5 वाजता.
वाजल्या 5:30 आणि आम्ही आलोय, म्हणजे उशीर झाला आलोय. पण थोडासा फोन बिन बघितला, फोटो बिटो बघितला आणि म्हणलं चला आता ब्लॉग थोडासा घेऊया. तर आता घरात कोणी नाही आहे, हे आहेत आणि ही दोघं आहे ती. तर पोरांनी कचरा केलाय, ती झाडून काढतात या. तर चला आता आज आम्ही निघणार आहे संध्याकाळी. झालं 2 दिवस पाहुणचार झाला, आज घरी जायचं राहिला असतो, पण ह्यांचं काम आहे ना त्यासाठी. आणि इथं आम्ही गेल्यानंतर ना अजून कुठंतरी जाणार आहे, तर ते पण कंटिन्यू करा कुठं जातोय. आता हे आमचा आठवडा आठवडा महिन्यापेक्षा महिना इतका आम्ही पैसा घालवलाय ना की बासच लय, म्हणजे भरपूर पैसे गेले. तर तर झालं इकडे फिरून, आता दुसरीकडे कुठंतरी जाणार आहे. तर ए तर बघा पुढे उद्या नंतरच्या ब्लॉगमध्ये कुठे जाणार आहे.
मला मुलगी आवडती. मला पोरगा आवडतो.
पोरं ऐकत नाही ती, कुठे जाणार आहे, कशासाठी जाणार आहे, तर नक्कीच करा.
एवढा पोरगा दुसरा नवीन.
तर बऱ्याच जणांचे कमेंट आले, आम्ही पण पुण्यामध्ये राहतो तर या, पण आम्हीच पहिल्यांदा आलोय, आम्हालाच इथलं काय माहीत नाही. तर तुम्ही कुठे राहतो आहे ते तर आम्हाला कसं करणार, आम्ही गाडीवर पण नाही आलो.
ही
तर नेक्स्ट टाईम आलो ना तर नक्की येऊ.
ही आवडतंय.
बघू आता कधी येतोय कधी नाही. आमचं साहेब तर म्हणलं तर आणू म्हणून, आता कधी आणतात काय माहिती. कधी आणणार,
ही आवडतंय.
कधी आणणार आहे का तोंड?
ही आवडतंय.
ते कचरा काढ. पोरांनी धिंगाणा केलाय सगळा.
मी आधी म्हणते की आपण आज एक दिवस राहूया आणि आज पण उद्या पण थोडंसं फिरून उद्या संध्याकाळी बसूया, पण त्यांना आजच जायचं आहे.
एक.
थोडंसं राग आला, पण म्हटलं आता जाऊ दे, जायचं तर जाऊया. तर इथनं आज आम्ही जाणार ना, उद्या पोचणार आणि थोडंसं सकाळ पहाटं पोचू 4-5 वाजेपर्यंत, आणि लगेच मग सकाळ 7-8 वाजेपर्यंत दुसरीकडे जायचं आहे आम्हाला. तर जाऊबांनी ड्रेस घेतलाय सोनूला आणि तर पोरं घालावा करते ते. तर हा ड्रेस घेतलाय, जीन्स आणि टॉप छान आहे, घातलेला होता तिला, आता जाताना घालणार आहे. आणि इथं साडी घेतली, ही सासूबाईंना घेतली आहे अशी वाली. सगळं आता एकदाच दाखवते. आणि हे मला घेतली,
ते केस कोणाच्या इथे सारखी लुडुलुडू कर.
हे मला घेतली आहे. तर छान आहे. आता बघू आता फुगते का काय होतंय कसं होतंय, तर आता घातल्यावरच कळल.
चल माग सर.
बघू आता ह्याच्यावर कधी नंबर येतोय कधी नाही. तर सोनू चाललंय खेळायचं. तर चला आता बॅग भराय घेतो, साऱ्या रानाने कपडे पडले ते इकडं तिकडं कुठं कुठं, तर बॅग भरून घेतो, खायचं पियाचं आणि निघायचं.
चल माग सर.
काय पुण्याला येऊन फिरल्यासारखं पण वाटलं नाही, असं वाटते की आलो आणि आज जायचं आहे, उद्या नाही, आणि लगेच निघालो असं चाललंय. चलो बघा पुढे करेन जास्तपर्यंत थोडासा व्हिडिओ घेईन किंवा तो ब्लॉग दुसरा बनवेल. तर ब्लॉग टाकायला जरा उशीर होतोय बरं का, कारण एडिटच करायला भेटत नाही. गडबड तिथं आल्यानंतर एक दिवस आजारीच होते, तुम्हाला पण माहीत नाही, माहीत आहे. आणि नंतर लगेच अचानक कसं इकडे यायचं ठरलं तर तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलेलंच आहे. नंतर मग ते एडिट, पहिलाच ब्लॉग एडिट करायचा राहिला होता, मग तो एडिट केला, इथं आल्यानंतरच केला एडिट मी. आता हा पण ब्लॉग मी कुठे एडिट करते हे माहीत नाही आणि कधी टाकेन, तर 2-3 दिवस झाला गॅप पडला आहे. तर असं वाटतंय की यार माझ्या असं हिंडणं फिरणं झालं का नाही, मग असं घोळ होतच असतं, ब्लॉग टाकायला जमत नाही. रेंज भरपूर आहे, नेटवर्क छान आहे इथं, पण कालवा आहे. आताच बघितलं पोरं किती कालवा करते. आता कोणी नाही आहे, आता तो पण गेला आहे बाहेर आणि पोरगी गेली शाळेत, सोनू एकटीच बसले, आता आम्ही तिघंच आहे. तर चला आता बॅग भरते, करा व्हिडिओ कंटिन्यू.